शेवटी व्यक्ती कोण हे महत्वाचं नाही, तर त्या व्यक्तीने ही संस्था सगळ्यांना एकत्रितपणानं घेऊन पुढे गेलं पाहिजे. वार्षिक सर्वसाधारण सभेचा नियम काय की ही सभासदांची सभा आहे. संचालक मंडळाने जो कारभार केला, संचालक मंडळाने जे निर्णय घेतले ते निर्णय मान्यतेसाठी तुमच्या समोर आम्ही ठेवतो, तुम्ही मंजुरी देता. त्यावेळेला सभासदांनी प्रश्न विचारले तर चालतंय, पण संचालक मंडळात असलेल्याच एखाद्या संचालकांनी जो निर्णयामध्ये सहभागी आहे त्यांनी जर इथे येऊन प्रश्न जर विचारले तर ते प्रथेला धरून नाही आणि ते योग्य पण नाही. जे काय असेल ते कुठल्याही आपल्याला त्या ठिकाणी मी सांगू शकतो. तुम्ही आता काही प्रश्न विचारले आणि काही गोष्टी मी तरी एका चॅनलने एक मुलाखत प्रसारित केली आणि कारखान्याचे विद्यमान संचालक ज्या वेळेला अमुक करू नका, तमुक करू नका, तमुक करू नका असं सांगतात, खरं तर याचे उत्तर मी देणार नव्हतो, देणार नाही, पण मी जर त्याचं उत्तर दिलं नाही तर तुमच्या मनात प्रश्न तयार होईल, तुमच्या मनात शंका तयार होईल की हे सगळे जे बोलतात पण हे काहीच बोलत नाही, याचा अर्थ याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. आता दिलीप वळसे पाटलांनी bhimashankar कारखान्यात भ्रष्टाचार केला. अरे गावागावामध्ये विकासाच्या कामासाठी भाग विकास निधीमधून जर पैसे दिले असतील ते खर्च झाले की नाही खर्च झाले हे जरूर तुम्ही तपासा, काय हरकत नाही, पण त्याच्यामध्ये दिलीप वळसे पाटलांनी या याच्यामध्ये भ्रष्टाचार केला आणि तो निवडणुकीसाठी केला. आता ही काही पहिली निवडणूक नाही. अरे एवढे वर्ष मंत्रिमंडळात मी राहिल्यानंतर गेल्या 35 वर्षामध्ये महाराष्ट्रातला एकही विरोधी पक्षाचा किंवा सत्तारूढ पक्षाचा माणूस ज्यांनी माझ्याकडं असं बोट सुद्धा नाही दाखवलं.
ते तुम्ही इथं चुकीच्या पद्धतीने लोकांच्या समोर मांडायचा प्रयत्न करताय. लोकांची सहानुभूती मिळवण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करताय. आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की काही प्रश्न आहेत, मी जर त्याच्यामध्ये मला वेळ मिळाला, संधी मिळाली तर मी जरूर त्या प्रश्नांची उत्तरं देईन. काही प्रश्नांची उत्तरं राहिली तर मग मात्र त्याच्यामध्ये आपल्याला ही समजून घ्यावं लागेल. मुळामध्ये आपले सभासद कोणीतरी सांगितलं मला की 3400 रुपये भाव दिला पाहिजे, ते मी त्या व्हिडिओमध्ये ऐकलं. सोमेश्वरचा कारखाना किती जुना आहे? 60 वर्षापेक्षा जास्त जुना कारखाना आहे. मग सोमेश्वरच्या कारखान्याने 3200 रुपये गेटकेनला भाव दिला आणि 3400 रुपये सभासदांना भाव दिला. आपण सभासद आणि गेटकेन असा भेदाभेद न करता सरसकट सगळ्यांना 3290 रुपयाचा आपण भाव त्या ठिकाणी दिला. फार अवघड नाही. असं जर वेगळेवारी केली ना तर आपला गाव एक नंबरला राहील. सभासदांना वेगळा भाव आणि बिगर सभासदांना वेगळा भाव, पण आपण तसं करत नाही. आणि मला तुम्हाला सांगायचंय, आज आपण जरी भावाची इथे चर्चा करत असलो, माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की साखर धंद्याच्या समोर भविष्य काळामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी वाढवून ठेवलेल्या आहेत आणि त्या अडचणींचा विचार नाही केला, असलेले सगळे पैसे आपण वाटून टाकले, भविष्य काळामध्ये एखादी अडचण उभी राहिली. आज घोडगंगा कारखाना का बंद पडला? होते नव्हते तेवढे पैसे खर्च झाले. त्यांनी विजेचा प्रकल्प उभा करायचा प्रयत्न केला. 3 वर्ष वीज मंडळाने त्यांची वीज खरेदी केली नाही, कर्ज काढलेलं होतं, व्याज भरावं लागलं, शेतकऱ्यांना पैसे देता आले नाही. आणि यावर्षी अनेक जिल्ह्यातल्या आणि राज्यातल्या कारखान्यांना FRP सुद्धा देता आली नाही. प्रभाकर FRP कशी काढायची त्याचं गणित मी सांगेन.
FRP देता आली नाही. आता साखर कमिशनरने सर्क्युलर काढलेले आहे की जर तुम्ही सरकारची सगळी देणी जर त्या ठिकाणी दिली नाही, शेतकऱ्यांची देणी दिली नाही, तर तुम्हाला या सीझनला साखर कारखाना सुरू करायला आम्ही परवानगी देणार नाही. काय होईल अशा परिस्थितीमध्ये? समजा आपण FRP नाही देऊ शकलो तर काय होईल या ठिकाणी? आणि मग ही परिस्थिती तुम्ही समजून घेतली पाहिजे. आज देशामध्ये सुद्धा आपल्या नंतर आधी देश पुढे गेला, मग आता आपण परत पुढे गेलो आणि आज साखरेचं देशातलं एकूण लागवडी खालचं क्षेत्र जे आहे ते कमी कमी होत चाललेलं आहे. गेल्या वर्षी पाऊस कमी पडला पण ऊस मिळाला. या वर्षी पाऊस जास्त पडला, ऊस जास्त मिळेल, पण आपल्या भागामध्ये ऊसाचं प्रमाण त्याच्यामध्ये कमी त्या ठिकाणी राहणार. आणि आपल्याला त्याच्यामध्ये आपण दर दिवसाला आपली क्षमता किती आहे? 7,000 पर्यंत आहे. गाळप दर दिवसाला करतो या ठिकाणी आणि ते गाळप केल्याच्या नंतर मग त्याच्यामधून आपल्याला हा कारखाना चालवता येतो. आपण वाढवला, पण नवीन समस्या काय वगैरे आली सांगू तुम्हाला. आता महाराष्ट्रातले अनेक सहकारी कारखाने आणि खाजगी कारखाने यांनी विस्तार केलेला त्यांचा. आपण आपली गाळप क्षमता 7,000 आहे, इन्स्टॉल कॅपॅसिटी 7,000 आहे, आपण गाळतो 8,000 9,000. पण महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या आजूबाजूला सुद्धा कारखान्यांनी त्यांची स्थापित क्षमता किंवा इन्स्टॉल कॅपॅसिटी 20,000 पर्यंत नेलेली आहे. आज देशात आणि राज्यात असा प्रयत्न लोकांचा आहे की कमी दिवसामध्ये जास्त गाळप करायचं आणि कमी दिवसात जास्त गाळप जर केलं तर मग उद्या ज्या कारखान्याची गाळप क्षमता कमी आहे त्या कारखान्यांना ऊस मिळणार कुठून, हा खरा प्रश्न त्याच्यामध्ये राहिलेला आहे. या वर्षी खरं तर कारखाना जर सक्षमपणाने जर चालायचा असेल ना तर कमीत कमी 160 दिवस त्याचं गाळप चाललं पाहिजे.
यावर्षी महाराष्ट्रातले अनेक कारखाने 80 दिवसात, 70 दिवसात बंद करावे लागले. आपला कारखाना किती दिवस चालला? 142 दिवस चालला आपला कारखाना. उद्या जर आपण विस्तारवाढीचा विचार आणखीन केला नाही, 10,000पर्यंत गेलो नाही आणि आपल्या परिसरामधला ऊस, पूर्वी आपल्याला फक्त घोडगंगा आणि वेगनारच होता, आता पारनेर चालू झाला इथं. आणखीन एक नवीन कारखाना त्या भाळवणीच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आणखीन बाकीचे कारखाने सुद्धा आता जे ज्यांनी 20-20 हजार, 30-30 हजार टनाची कपॅसिटी वाढवलेली आहे. आता झोनिंग नाही, पूर्वी झोनिंग होतं, आता झोनिंग नसल्यामुळं जर उद्या हे मोठे ताकदवान कारखाने जर आपल्याकडे जर आले आणि आपला ऊस तोडून नेला आणि आपल्याला ऊस शिल्लकच राहिला नाही, तर मग आपण हा कारखाना चालवणार कसा, हा खरा प्रश्न आहे. समजा तुम्ही मला आता सांगा, कारखान्यामध्ये जे कामगार काम करतात ते 365 दिवस त्याचा पगार त्यांना देतो आपण, आणि जर कारखाना 80 दिवस चालला, उरलेल्या दिवसाचा पगार त्यांना बंद करता येईल का? घरी बसून त्यांना पगार द्यावा लागेल. आणि 80 दिवस कारखाना चालला तर या कामगारांना घरी बसून ज्या वेळेला पगार द्यावा लागेल त्यावेळेला आपल्याला खूप त्याच्यामध्ये एक नवीन समस्या आपल्या सगळ्यांच्या समोर होती. आता तुमची संघटनेची भूमिका, आम्हाला एकरकमी पैसे द्या. FRP पुरतं ठीक आहे, म्हणजे संघटनेची म्हणजे राजू शेट्टीची. हा नाही, हायकोर्टाचा निर्णय पण माझ्याजवळ आहे. मी पुरावा घेतल्याशिवाय भाषणावर उभाच नाही राहत. काय ना सांगतो ना तुम्हाला, त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक कोर्टाचा निर्णय हा एक वेगळा भाग आहे आणि केंद्र सरकारने मंजूर केलेला केन कंट्रोल ऑर्डरचा कायदा जो आहे त्या कायद्याच्या अंतर्गत केंद्र सरकार दरवर्षी त्या वर्षीची FRP किती असणार आणि कशी कॅल्क्युलेट करायची हे दरवर्षी त्या ठिकाणी सगळ्या देशातल्या कारखान्यांना कळवत असतं आणि त्याप्रमाणेच आपल्याला हे कॅल्क्युलेशन करावं लागतं. आणि ते कॅल्क्युलेशन करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला आता गुजरातमध्ये काय होतं नक्की तुम्हाला मी सांगतो. त्या bhimashankar शिक्षण संस्थेला आपण 2009 मध्ये आपण 8-9 मध्ये 40 रुपये भाग विकास निधी कापला होता. 8-9 मध्ये, 9-10 मध्ये 35 रुपये कापला होता, 10-11 मध्ये 50 रुपये कापला होता, 11-12 मध्ये 50 रुपये कापला होता. आजच का बिघडलं? आज तुम्ही का म्हणायला लागले की भाग विकास निधी कापू नका? आणि शेवटी ही शिक्षण संस्था कशा करताय? माझ्या असं लक्षात आलं की या भागातल्या ज्या मुली आहेत विशेष करून त्या मुली 12वीच्या नंतर त्यांना मंचरला एसटीने जाणं, स्टँड पासून कॉलेजपर्यंत चालत जाणं आणि तिथून चालत जाऊन पुन्हा येणं, रस्त्यामध्ये रोड रोमिओचा होणारा त्रास, आणि म्हणून मुली शिक्षण सोडून देत होत्या. त्या मुलींचं शिक्षण सुटलं नाही पाहिजे, त्यांना या ठिकाणी स्थानिक पातळीवर संधी उपलब्ध झाली पाहिजे, म्हणून आपण इंग्रजी माध्यमाची सुद्धा शाळा काढली आणि आपण या ठिकाणी या गोष्टी सुद्धा त्या ठिकाणी काढल्या. आता मी चेअरमन होतो तेव्हा भाग विकास निधी कापला. आता आपण शिक्षण संस्था जर कारखान्याची आहे तर कारखान्याच्या शिक्षण संस्थेला आपण एका देणगी थोडी देतोय, सध्या आपण त्यांना वापरायला पैसे देतोय. आणि उद्या संचालक म्हणजे तुम्ही जर ग्रामसभा म्हणजे आता आपले जर वार्षिक सर्वसाधारण सभेच्या लोकांनी सांगितलं की हे बंद करून टाका, बंद करून टाकू, काय फरक पडत नाही, होईल गरिबाच्या मुला मुलींचं त्या ठिकाणी नुकसान काय व्हायचं ते व्हायचं. आणि भावाच्या संदर्भात सुद्धा जे बोललं जातं ना, इतका भाव द्या आणि तितका भाव द्या, ते शेवटी संचालक मंडळाच्या मनावर नसतं, ते आकडेवारी काय समोर त्या आकडेवारीवर असते. ते तुम्हाला सांगू, 2005-6 ला bhimashankar कारखान्याने 1200 रुपये भाव दिला, 6-7 ला 900 रुपये दिला, 7-8 ला 1000 रुपये दिला, 8-9 ला 1851 दिला होता, 9-10 ला 2710 रुपये दिला होता, 10-11 ला 2250 दिला होता, 11-12 ला 2457 दिला होता. आणि मग आता तो जो पुढे वाढत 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 गेला, तो आता 3290 पर्यंत त्या ठिकाणी जाऊन पोहोचला. आणि म्हणून या वर्षी 10 रुपये शिक्षण निधीसाठी आणि 25 रुपये तुमच्या इतर कामासाठी. आता इतर कामासाठी वाचून दाखवायला काही हरकत नाही, पण समजा आता जर एखाद्याच्या शेतामध्ये पाणंद रस्ता आहे, तिथून गाडी निघतच नाही बाहेर. शेतकऱ्यांनी कारखान्याला सांगितलं माझी ऊसाची गाडी बाहेर निघत नाही, मला त्या ठिकाणी तेवढा रस्ता करून द्या, तर कारखान्याला तेही करून द्यावं लागतं. बऱ्याच वेळेला इकडं तिकडं सुद्धा खर्च करावा लागतो. आणि मी तुम्हाला हे या ठिकाणी सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये bhimashankar कारखान्याने एक सुद्धा चेक कोरा दिला नाही आणि नंतर रकमा लिहिल्या नाही. हे तुम्ही सिद्ध करा. मी लगेच उद्या सकाळी चेअरमनला राजीनामा द्यायला सांगतो. पण आपल्या संस्थेची आपणच बदनामी करायची, आपल्या संस्थेला आपणच नाव ठेवायची आणि मग त्याच्यामधून सहानुभूती मिळवायची, अशा प्रकारची वागणूक जर आम्ही त्या ठिकाणी जर ठेवली तर त्याच्यामध्ये काही योग्य होणार नाही, हे मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. या वर्षीच आता मी पुढं जास्त सांगत नाही, आता एक 5 मिनिटात भाषण संपवतो. पण मला तुम्हाला हे सांगायचं आहे की 2000 पासून तर 2024 23-24 पर्यंत आपल्या कारखान्याने FRP पेक्षा 529 कोटी रुपये शेतकऱ्यांना जास्त दिलेले आहेत. 529 कोटी रुपये आपण दिले शेतकऱ्यांना. हे आकडे आणि प्रत्येक बॅलन्स शीटमध्ये हे आकडे आहेत. FRP पेक्षा जास्त दिलेला भाव, मी FRP याचा धरत नाही, FRP पेक्षा जास्त दिलेला हा जो भाव आहे तो भाव भविष्य काळात सुद्धा देण्याची आपली तयारी त्याच्यामध्ये आहे. परंतु मला तुम्हाला सगळ्यांना हेच सांगायचं आहे की थोडा आपण संस्थेचा सुद्धा विचार करा. संस्था टिकली पाहिजे, वाढली पाहिजे. आपण घरामध्ये सुद्धा बाबूसाहेब पैसे आले तर सगळे सगळे खर्च करतो ना, काहीतरी ठेवतो ना, बँकेत ठेवतो, गुंतवणूक करतो, अमकं करतो, तमकं करतो, काय ना काहीतरी करतो. मग अशी अपेक्षा का कारखान्याला आलेलं सगळंच सगळं उत्पन्न तुम्ही वाटून रिकामं व्हा आणि मग त्याच्यामधून नाही झालं तर मग अमकं अमकं तमकं. प्रभाकर, हे केंद्र सरकारचं सर्क्युलर आहे, हे सर्क्युलरची कॉपी मी तुम्हाला देतो. FRP कशी ठरवायची हे याच्यामध्ये इंग्रजीमध्ये पण लिहिलेलं आहे आणि मराठीमध्ये पण साखर संघाने पाठवलेलं आहे. त्यामुळं उगाच संचालक मंडळाला दोष देण्याचं काम त्या ठिकाणी कोणी करू नये. आणि शेवटी शेवटचा मुद्दा माझा या ठिकाणी हा आहे की नाही नाही नाही, ते मी व्हिडिओवर ऐकलं 3400 रुपये द्या म्हणून.
नाही, कोण आहे इकडे? इकडे कोण आजही घेतली मला.
प्रभाकरचं नाही म्हणणं, मग कोणीतरी अज्ञात शक्तीने तो व्हिडिओ पाठवला असेल. आणि पुढचं सांगतो, खर्च म्हणजे याचा खर्च, हा विकास निधीचा खर्च कसा झाला, तर माझ्याकडे हा 2009 पासून तर 2015 पर्यंत, म्हणजे जो मला वाटतं किती आपण भाव विकास निधी कापायला किती कार्य सुरुवात केली, शेतकऱ्याचा खर्च बघा, ऐका, शेतकऱ्याचा खर्च उत्पन्न वाढवण्यासाठी आमचा प्रयत्न काय आहे की तुमच्या शेतातला ऊस, जसं चेअरमनने सांगितलं, उतारा शेतात निघतो, कारखान्यात नाही निघत. तर आमचं म्हणणं असं आहे की तुमचं 1 एकराचं टनेज 60 टनावरून 100 टनावर ज्यावेळेला जाईल त्यावेळेला तुम्हाला इतका बारीक विचार करायची वेळ त्या ठिकाणी येणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून कारखान्याने सुरुवात केलेली आहे. आणि याची ही जी नवीन टेक्नॉलॉजी आहे, ही नवीन टेक्नॉलॉजी सुद्धा सगळ्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी अडॉप्ट केली पाहिजे, हेच माझं म्हणणं आहे. मी इथं राजकीय स्कोर सेटल करण्यासाठी उभा नाही, कारण शेवटी ही संस्था जी आहे ही संस्था समाजाची संस्था आहे. कोण काय बोललं तर मला राग येत नाही, पण शेवटी नियम कायदे कानून सगळ्याचं पालन झालं पाहिजे. आता शिरूर तालुक्यातल्या लोकांना सभासद का करत नाही? अरे बाबा, काही लोकांना सभासद केलं, कधी केलं? शिवाजीराव ज्यावेळेला नवीन कारखाना आपला सुरू आपण करत होतो त्यावेळेला भागभांडवल जमत नव्हतं, त्यावेळेला काही जुन्नरच्या शेतकऱ्यांनी आणि त्यावेळेला काही शिरूरच्या शेतकऱ्यांनी पैसे दिले आणि त्यांचं भागभांडवल त्यावेळेला हे कारखाना सुरू करताना त्यावेळेला हे भागभांडवल घेतलेलं आहे. आणि बाकीच्या कारखान्यांच्या संदर्भात सुद्धा आपण साखर आयुक्तांच्याकडे गेलो. काही कारखाने मी नाव घेत नाही, काही कारखाने कोर्टात गेले, कोर्टात त्याचे आपल्या विरोधी निर्णय लागला, आपण त्याच्यामध्ये वरच्या कोर्टामध्ये प्रयत्न केला. शेवटी असं आहे की सभासद असणं काय नसणं काय, तुम्हाला जर आम्ही वार्षिक सर्वसाधारण सभेला बोलवतो, तुम्हाला आम्ही दिवाळीला साखर देतो, तुम्हाला आम्ही भाव साखर देतो, कुठलाही दुजाभाव करत नाही की आंबेगाव तालुक्यातला शेतकरी उद्या जुन्नरमधला पण शेतकरी आहे, तो पण म्हणेल आम्हाला येतात, उद्या खेडमधून पण आपण ऊस आणतो, आपण आणखी शिरूरमधून पण ऊस आणतो. मग त्याचा पुढं जो प्रश्न आहे तर त्याचा विचार आपण अधिक करायला पाहिजे. याचा अर्थ त्यांना करायचंच नाही असं मी काही म्हणत नाही, परंतु या शिरूर तालुक्यातल्या जनतेच्या आड लपून कोणी या कारखान्यात राजकारण करायचा प्रयत्न करू नये, एवढंच मी या निमित्तानं सगळ्यांना त्या ठिकाणी सांगतो. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. तुम्ही माझं भाषण ऐकलं.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.